धर्म, कर्म, काम, मोक्ष मानवाच्या जीवनाला हे सगळे चारही जे गुण आहेत ते लागू आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी KiranThakur ज्योतिष आणि वास्तुतज्ञ याच विषयावर बोलणार आहे. 23 नोव्हेंबरला कालभैरव भगवानांची जयंती आहे. कालभैरव भगवान सगळ्यांनाच माहिती आहे. नाव घेता घेता चेहऱ्यासमोर रुद्र अवतार दिसतो. असे म्हणतात काशी, असं म्हटलं जातं यांना की काशीचे हे कोतवाल आहेत आणि काशीमध्ये आज पण साक्षात त्यांचा वास आहे. जेव्हा शंकर भगवानांनी कालभैरव म्हणजे कालभैरव भगवानांचा अवतार त्यांनी धारण केला होता तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की या धर्तीवरती ज्याच्यामध्ये जास्त खूप लोभ आहे, मोह आहे आणि ज्याला समाधान नाही आहे अशा व्यक्तीचा मी सर्वनाश करणार. म्हणून म्हणतात की धर्म असो, कर्म असो, मोक्ष असो, लाभ असो, कोणतीही गोष्ट असो, याच्यामध्ये जास्त मोहमाया आपल्याला नसावी. तर कालभैरव जयंतीला आपण काय करायला पाहिजे? कालभैरव जयंती जेव्हा तुम्ही सेलिब्रेशन करता तर तुमच्यामध्ये हे सगळे गुण बॅलेन्स होत असतात. कालभैरव अष्टक असतं, खूप जण म्हणतात, म्हणत नसतील तर आता सुरू करा. दिवसातून एक वेळा कालभैरव अष्टक जर तुम्ही म्हणत असेल तर तुम्हाला तुमच्यामध्ये काही दिवसामध्ये रिझल्ट दिसत असतात. म्हणतात ना, माणूस कोणतंही अध्यात्म करत असेल तर त्याला त्याच्या स्वतःमध्ये रिझल्ट दिसत असतात. त्याच प्रकारे तुम्ही बनत जाता आणि तुम्हाला तसे थिंकिंग म्हणजे विचारसुद्धा येत असतात. आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी 23 तारखेला सकाळी म्हणा या संध्याकाळी 8 वाजेपर्यंत याचं मुहूर्त आहे. आपल्याला कालभैरव भगवानांच्या मंदिरात जायचं आहे. सरसोचा दिवा न्यायचा आहे, त्याच्यामध्ये काळे तीळ आणि उडीद हा दिवा तिथे लावायचा आहे. जर तुम्हाला लावू देत नसतील तर तुम्ही बाहेर लावा. सर्वात मेन, घरी आंघोळ वगैरे झाल्यानंतर कालभैरव अष्टक आपल्याला म्हणायचं आहे. पण कालभैरव अष्टक म्हणायच्या आधी आपल्याला आपल्या कुलस्वामिनीला आवाहन द्यायचं आहे, ओम कुलस्वामिनी नमः. त्यानंतर तुम्हाला पितरांना सुद्धा आवाहन द्यायचं आहे, पितरांना सुद्धा तुम्हाला म्हणायचं आहे की या तुम्ही आणि आम्हाला आशीर्वाद द्या. त्यानंतर ओम भैरवाय नमः, स्फटिकची माळ असेल, रुद्राक्षाची घरी असेल तर ओम भैरवाय नमः या मंत्राने एक माळ घ्या. स्पेशल जेंट्स लोकांनी ही सेवा तर आधी करायला पाहिजे. सेकंड, कालभैरव अष्टक पूर्ण म्हणायचं. त्या दिवशी जिलबी प्रसाद म्हणून तुम्ही तुमच्या घरी ठेवू शकता या तुम्ही बाहेर मंदिरामध्ये कालभैरवांच्या द्या या हनुमानजींच्या द्या. जर कालभैरवचं मंदिर नसेल तर हनुमानजींच्या मंदिरात सुद्धा गेले तरी चालेल. त्या दिवशी होईल तेवढं गरिबांना काहीतरी दान करा. आणि त्या दिवसपासून जर तुम्हाला वाटत असेल माझ्यामध्ये भय, भीती, लोभ खूप आहे, मलाच माहिती आहे की माझ्यात काय गुण आहे. म्हणतात ना, आपण काय आहे हे आपल्या स्वतःला माहीत असतं आणि आरशात उभं राहिल्यानंतर माहीत असतं की आता आपण किती खरं आहे आणि किती खोटं आहे. जर तुम्ही कालभैरव अष्टक रोज डेली म्हणत असेल तर खरंच मी सांगते खूप चांगले रिझल्ट आपल्याला आपल्यामध्ये दिसतात. म्हणून शंकर भगवानांनी हा अवतार घेतला होता ना, तुम्ही उज्जैनला जा, काशीला जा, कालभैरवांच्या मंदिरात गेल्याशिवाय तुम्हाला कोणताही महादेव पावन होत नाही. देवींच्या मंदिरामध्ये जा, बाहेर कालभैरव भगवान आहे. ते निगेटिव्हिटी कट करतात आपल्या जीवनामधली.
जर कोणी जास्त ड्रिंक करत असेल तर त्यांच्या घरी त्या दिवशी ते जे ड्रिंक करतात त्या ड्रिंकमधली थोडी ड्रिंक कालभैरव भगवानांना जर तुम्ही अर्पण केली तर असं म्हणतात की समोरच्याला खूप चांगली बुद्धी येतं. म्हणून सांगते की कर्मावर भर द्या, चांगलं करा, तेव्हाच ईश्वर आपल्यासोबत आहे. खूप जण म्हणतात मी खूप ईश्वरांचं करते, खूप काही करते, पण मला रिझल्ट येत नाही. कारण तुम्ही निगेटिव्हिटीने करत आहे, तुमच्या मनामध्ये कुठेतरी पाप आहे, तुम्ही दुसऱ्याचं नुकसान बघत आहे आणि स्वतःचा फायदा बघत आहे, म्हणून आपल्याला फायदा होत नाही. आणि कालभैरव भगवानांजवळ हे चालत नाही. म्हणून म्हणतात ना त्यांना राजाधिराज कालभैरव, उज्जैनचे राजे महाकाल आणि कालभैरव काशीचे कोतवाल. म्हणून या जयंतीला ही सेवा करा आणि लाभ घ्या.